आत्ताची खरं तर सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल, समाजवादी पक्षाचे खासदार हे उद्धव ठाकरेंच्या भेटीला. समाजवादी पक्षाचे सर्व खासदार हे ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेणार आहेत. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय, समाजवादी पक्षाचे सर्व खासदार हे मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. निखिल, आपण पाहतोय समाजवादी पार्टीचे सर्व खासदार हे उद्धव ठाकरेंना भेटायला येणार आहेत. साधारण किती वेळामध्ये ते पोहोचू शकतात, साधारण किती वाजता भेट होईल आणि या भेटीमागचं उद्दिष्ट काही समजू शकलंय का?
विक्रांत, तीन वाजता ही बैठक आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. समाजवादीचे उत्तर प्रदेशचे खासदार, नवनिर्वाचित खासदार जे अयोध्यामधून जिंकून आलेले आहेत असे अवधेश प्रसाद आणि त्यांच्यासोबतचे इतर खासदार हे आज उद्धव ठाकरेंची भेट आहे ती मातोश्री या निवासस्थानी घेणार आहेत. मातोश्री या निवासस्थानी भेट घेऊन उद्धव ठाकरेंची सदिच्छा भेट घेणार असल्याचं देखील या बैठकीमध्ये कळत आहे. आणि या बैठकीमध्ये नक्कीच काय चर्चा होत आहेत आणि एकत्रित ज्या अनुषंगाने इंडिया आघाडी लढवलेली होती त्या अनुषंगाने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कशा प्रकारे एकत्रितपणे ही संपूर्णपणे लढत आहे ती पार पडेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु ही बैठक खूप महत्त्वाची बोलली जाते. आज खासदार आहेत, नवनिर्वाचित खासदार हे उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी मुंबईत असताना आता मातोश्री निवासस्थानी दाखल होत आहेत आणि उद्धव ठाकरेंची ते आज भेट देखील घेणार आहेत. विक्रांत.
खरंय निखिल, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची आणि या बैठकीत नेमकी काय चर्चा होती, काय मुद्दे समोर येतात या संदर्भात आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास.